नमस्कार मंडळी, मी प्रसाद देवेकर आणि आपण पाहत आहात अवधूत कृपा. आज बऱ्याच दिवसांनी आपण भेटत आहोत. मध्ये 2-3 महिने गेले, काही व्यस्तपणा होता, त्यामुळे काही नवीन बनवू शकलो नाही. तसं म्हटलं तर दत्तप्रेमलहरीवरील कथानुरूप जी पदं झालेली आहेत त्याची संख्या जवळजवळ 100 आहे. आत्तापर्यंत आपण 7 भाग बघितलेले आहेत. ह्या भागात आपण कथापदाची ह्याचा 8वा भाग बघू. या भागात आपण बघणार आहोत पदक्रमांक 1141 ते 1147 या पदामागची कथा. तर ऐकूया या पदामागील कथा काय आहे ते. तर आता ऐकूया पद क्रमांक 1141, प्रेमळ पुरुष आजी भेटला.
प्रेमळ पुरुष आजी भेटला, प्रेमळ पुरुष आजी भेटला, द्वैताद्वैत भावनी माला, द्वैताद्वैत भावनी माला, द्वैताद्वैत भावनी माला. माता पिता हा बंधू बहीण हा, माता पिता हा बंधू बहीण हा, जीवलग मित्र आजी देखियला, जीवलग मित्र आजी देखियला, द्वैताद्वैत भावनी माला, द्वैताद्वैत भावनी माला, द्वैताद्वैत भावनी माला. प्रेमळ पुरुष आजी भेटला, प्रेमळ पुरुष आजी भेटीला, द्वैताद्वैत भावनी माला, द्वैताद्वैत भावनी माला, द्वैताद्वैत भावनी माला.
पद क्रमांक 1141 ते 1147 या पदांमागील कथा आता पुढीलप्रमाणे. दिवसेंदिवस पंतांची स्थिती अधिकाधिक प्रेमळ व बोधरूप होत चालली आणि शिवम भूत्वा शिवम भजेत हा अभेद भक्तीचा अनुभव त्यांचे ठिकाणी अधिकाधिकच दृढावत चालला. शके 1817 अश्विन वद्य 12 म्हणजेच 15 ऑक्टोबर 1895 रोजी गुरुद्वादशीचा उत्सव होता. हा उत्सव संपल्यावर थोड्या दिवसांनी एक बंगाली स्वामी पंतांकडे आले. ते नेहमी दिगंबर स्थितीत असून काहीही बोलत नसत, पण त्यांना 2-3 भाषा चांगल्या अवगत होत्या.
त्यांना इंग्रजी भाषेचे ज्ञान चांगले असल्यामुळे ते विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे इंग्रजीत लिहून दाखवीत. त्यामुळे पंतांना व त्यांना परस्परांबद्दल फार आदर वाटू लागला आणि पंतांनी त्यांना काही दिवस आपल्याकडे ठेवून घेतले. ते स्वामी फार अधिकारी होते व त्यांच्या रूपाने श्री नरसिंह सरस्वतीच अथवा श्री बालावधूतच आले आहेत असे पंतांना वाटू लागले. एके दिवशी पंत भजन करीत बसले असता स्वामी ते ऐकत बसले होते व त्यांना ते ऐकून फार समाधान झाले. ते पाहून तू बसल्या ठिकाणी सत्पुरुषांची भेट होऊन खूण मिळते पहा, हा बाळप्पांच्या वचनाची आठवण होऊन पंतांचा कंठ दाटून आला व त्यांनी त्या भावात पुढील सात पदे म्हणून स्वामींचा गौरव केला. ती पदे पुढीलप्रमाणे. प्रेमळ पुरुष आजी भेटला, द्वैता द्वैत भावनिमाला. पद क्रमांक 1141. स्वामी गृहापती आले, भले प्रेम उदेले. पद क्रमांक 1142. नरसिंह सरस्वती आजी देखियला, परमहंस हृदयी आजी प्रगटला. पद क्रमांक 1144. बालावधूत आजी देखिला, शांती सिंही गहिवर आला. पद क्रमांक 1143. संन्यास गुरुने मज दिधला, द्वैतभाव समूळ मावळला. पद क्रमांक 1145. दत्ता का रुसवा मजवरी. पद क्रमांक 1146. आणि मुळीच मी नाही सर्वही सद्गुरू पाही. पद क्रमांक 1147. हा भाग जर आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.